अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त shree swami samarth. मी Mamta joshi आणि shree swami samarth या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर ही व्हिडिओ आज माझी पहिल्यांदा आहे जी मी लाईव्ह आणि समोर आलेली आहे, कारण की आत्तापर्यंत मी फक्त माझ्या चॅनलवरती रेकॉर्डिंगच टाकत होती. तर असं विचार केला की चला आता आपण स्वतःच समोर जाऊया म्हणून आणि खूप छान छान व्हिडिओज आपण स्वामींच्या वस्त्रांचे अपलोड करूया म्हणून. आणि बरेच दिवस झाले की माझं फोनचं पण प्रॉब्लेम झालेलं आणि माझं चॅनलचं सुद्धा प्रॉब्लेम येत होतं, म्हणून मी व्हिडिओ टाकत नव्हती. पण आज खूप दिवसानंतर म्हणजे जास्तीत जास्त महिन्यानंतर मी व्हिडिओ अपलोड करते. तर तुम्ही याच्यामध्ये आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की स्वामींचे खूपच सुंदर सुंदर वस्त्र पेशवाई पगडीमध्ये मी जी बनवली आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आणि स्वामींचे वस्त्र जर तुम्हाला आवडले असतील आणि जर तुम्हाला ते हवे असतील, घ्यायचे असतील तर त्याच्यावर आपला नंबर आहे चॅनलवरती, तर तुम्ही मला त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तो फोटो मला व्हॉट्सअपला मेसेज करा. आणि प्लीज कोणीही कॉल करू नका, कारण की बरेच खूप कॉल येतात म्हणून मी कोणाचे फोनसुद्धा घेत नाही. तर तुम्ही जे वस्त्र तुम्हाला आवडते त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि तो मला पाठवा तुम्ही. तर तुम्ही त्याचं म्हणजे स्क्रीनशॉट घ्या तुम्हाला जे वस्त्र हवे असेल त्याचा, किंवा तुम्ही मला व्हॉट्सअप पण करू शकता की तुमच्याकडे किती इंचाची स्वामींची मूर्ती आहे. 3 इंचापासून सुरुवात आहे आपल्याकडे. जर अगदी लहान असेल तर नाही होऊ शकत, पण 3 इंचापासून ते कितीही मोठे वस्त्र असू दे किंवा पगडी असू दे, स्वामींची आपली बनतीलच. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा की ज्याच्यामध्ये, आणि हा आणखीन एक महत्त्वाचं सांगायचं होतं तुम्हाला की वटवृक्ष अक्कलकोट स्वामी समर्थांचं सुद्धा peshvai pagdi मीच बनवलेली आहे आणि ही व्हिडिओमध्ये तुम्ही बघणार ती पगडी की मी ती peshvai pagdi कशी बनवलेली आहे. माहीत नाही कशी झाली, पण ती स्वामींनी माझ्याकडून बनवून घेतलेलीच आहे. कारण की पालघर मठातील नितान चव्हाण सर जे आहेत, त्यांचं प्रशांत हॉटेलजवळ त्यांचं मठ आहे स्वामींचं पालघरला. तर ते प्रत्येक वेळा जेव्हा पण ते अक्कलकोटला जातात तेव्हा ते माझ्याकडूनच फेटे वगैरे बनवून घेऊन जातात. म्हणून ही peshvai pagdi जे त्यांच्या मठामध्ये स्वामींचा मुखवटा येणार आहे तर त्याच्यासाठी ही peshvai pagdi त्यांनी बनवून घेतलेली आहे. तर ही पगडी पण तुम्हाला आपल्या ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच दिसेल. तर आणखीन एक सांगायचं होतं की मी तुम्हाला हे सांगत होते की तुम्ही मला व्हॉट्सअप करा. जर व्हॉट्सअप केलात ना तर तुम्हाला मी आणखीन बऱ्याच गोष्टी, बऱ्याच वस्तू आणि बऱ्याच प्रकारचे स्वामींचे वस्त्र, पगडी तुम्हाला दाखवू शकते. तर चला आपण व्हिडिओ पूर्ण पाहूया. तर ही तुम्ही पाहू शकता पिवळ्या रंगामध्ये वेल्वेटचं कापड आहे. आपली ही सुंदर अशी पेशवाई जी 5 इंच मूर्तीसाठी आहे. हे मरून कलर, असे सुंदर सुंदर पेशवाई तुम्ही आपल्या स्वामींसाठी बनवून घेऊ शकता.
त्याच्यामध्ये मी व्हाईट मोती लावलेले आहेत. आता हे पिंक कलर आहे, जो व्हिडिओमध्ये तुम्हाला रेड कलर दिसत असेल पण हा पिंक कलर आहे, डार्क पिंक कलर आहे. आणि आता आहे आपला हा ऑरेंज कलर. हा ऑरेंज कलर आहे, जो ऑरेंज कलरची पेशवाई आणि त्याच्यामध्ये पण साईडला असे मोती लावलेले आहेत.
तू छेल्ला टाइम.
साईजप्रमाणे तुम्हाला म्हणजे स्वामींचे असे फेटे पेशवाई तुम्हाला असे छान छान बनवून मिळतील. हे रेड कलर आहे, लाल रंगामध्ये ही पेशवाई आहे आणि तुम्हाला जी साईज हवी असेल त्या साईजमध्ये आपल्याकडे उपलब्ध आहे. आता ही जी पेशवाई आहे ती 12 इंच म्हणजे 1 फुटाची जी स्वामींची आपली मूर्ती असते ही त्या साईजमध्ये आहे. तुम्हाला 3 इंचामध्ये सुद्धा पेशवाई आणि मल्हारी मिळेल. तर हे एका ताईंची ऑर्डर होती, तर हे वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये बनवले होते. तर एक सांगायचं होतं की म्हणजे तुम्ही जेव्हा हे पाहता की ही डिझाईन किंवा मी तुम्हाला फोटो पाठवते तर ती साईजप्रमाणे डिझाईन होते. आता ही मोठी पगडी आहे त्याच्यामध्ये ही मोठे पॅच लागतात आणि जर लहान पगडी असेल तर त्याच्यामध्ये साईजप्रमाणेच डिझाईन होतील. म्हणजे तुम्ही म्हणजे फोटो बघता मग तुम्ही सांगता की ताई फोटोमध्ये तर ही डिझाईन आहे, मग या मूर्तीला का नाही, तर मग ते साईजप्रमाणेच आपली डिझाईन होते. कारण की हे मोठे असले तर याच्यामध्ये मोठे पॅच लागतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लहान लहान पण जरा वेळ लागतं बनवायला. आणि आपल्याकडे हे आहे फरचं कापड. फरमध्ये सुद्धा तुम्हाला छान अशी म्हणजे पगडी मिळेल, पण पगडी कशी तुम्हाला हे फरच्या कापडाची नाही मिळणार, तुम्हाला ती व्हाईट कलरच्या वेल्वेटमध्ये मिळेल. आणि ही सुंदर पेशवाई जी आहे ती अक्कलकोट स्वामी समर्थ महाराजांसाठी आहे ही. तर ही peshvai pagdi आपली अक्कलकोट महाराजांसाठी जो मुखवटा आहे त्याच्यासाठी बनवलेली होती. पहा किती सुंदर आहे. आणि हे जे आहे ते 12 इंचाचे जे स्वामींची आपली मूर्ती असते मोठी, हे ते वस्त्र आहे जे मी तुम्हाला आता त्यांचे पगडी दाखवली होती पेशवाई. तर हे बघा, हे लहान आहे, मरून कलर, ऑरेंज कलर आणि रेड कलर. तर अशा प्रकारे आपल्याकडे स्वामींचे सुंदर वस्त्र आहे आणि सर्व पेशवाई तुम्हाला सगळ्या आपल्याकडे स्वस्त दरात मिळेल. आणखी हो, ही जी पगडी आहे ती एका मठाची आहे, एका ताईंनी ऑर्डर दिली होती, मल्हारी टोपी आहे ही, तर त्यांना हे मठात द्यायचं आहे. तर पहा किती सुंदर आहे. त्याचा फोटोही मी लवकर अपलोड करेन, कारण की ताईंनी अजून मला फोटो पाठवलेला नाही आहे. तर मी तुम्हाला तो फोटो नक्कीच शेअर करीन. मठातील स्वामींसाठी आहे मल्हारी.
तर आपल्याकडे अशा प्रकारे मोठे साईजचे सुद्धा मठातील स्वामींसाठी सुद्धा मल्हारी किंवा पेशवाई किंवा फेटे तुम्हाला बनवून मिळतील. वस्त्र हवे असेल तर तुम्हाला वस्त्रही मिळेल, पण ते शॉलसारखे असतील. आणखीन पुढे तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहू शकता. पहा किती सुंदर आहे. तर हे तुम्ही पाहू शकता स्वामींचा हा उपरणा आहे, जो म्हणजे 12 इंच स्वामींची मूर्तीचा आहे हा उपरणा. म्हणजे जे स्वामींचे हात वरती असलेली जी स्वामींची आपली मूर्ती असते हे त्याच्यासाठी आहे. आणि त्याच्याबरोबर मी ही त्यांच्यासाठी सुंदर peshvai pagdi बनवली आहे, पाहू शकता तुम्ही. हां, आणि उपरणामध्ये आणखीन दुसरे पण छान छान कलर आहेत. हा निळा रंग आहे जो व्हिडिओमध्ये <laughs> नाही व्यवस्थित दिसत आहे, पण हा निळा रंग आणि हा पर्पल पाहू शकता, हा पर्पल, हा पिंक कलर आहे जो व्हिडिओमध्ये रेड दिसत आहे, पण हा पिंक कलर आहे. आणखीन एक छान दाखवते, हा सुद्धा पर्पल छोटा 3 इंच मूर्तीसाठी आहे हे वस्त्र आणि हे आपल्याकडे अगदी स्वस्त दरामध्ये आहे. ही बघा छोटीशी पगडी, peshvai pagdi स्वामींसाठी खूप सुंदर आहे. आणखीन आणि ही आहे आपल्या फेटा. आणखीन एक आहे फरचे वस्त्र आणि ही आहे मल्हारी. पहा ही मल्हारी किती छान आहे, खूपच सुंदर, इतकी छोटीशी मल्हारी आहे. मल्हारी मार्तंड खूपच सुंदर वाटेल स्वामींना. तर अशा प्रकारे तुम्ही स्वामींना वेगवेगळ्या प्रकारचे आपले फेटे आपल्याकडे मिळतात, जे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारमध्ये मिळतील. आणि साईज 3 इंचापासून आपले म्हणजे 5 इंच आहे, 6 इंच आहे, 7 इंच आहे किंवा 12 इंच, 1 फुटाची जी स्वामींची मोठी मूर्ती असते तर त्यांच्यासाठी सुद्धा आपल्याकडे वस्त्र आणि फेटे मिळतील. तर आणखीन एक सांगायचं होतं की माझ्याकडे बऱ्याच डेकोरेशनच्या पण वस्तू असतात ज्या मी स्वतःच बनवते आणि आपल्याकडे ते अगदी स्वस्त दरात मिळतील. स्वामींचे वस्त्र सुद्धा आपल्याकडे स्वस्तामध्येच आहे. तर आता ही तुम्ही मल्हारी पाहिलीच आहे, मल्हारी पुन्हा पेशवाई. तर याची जी 3 इंच मूर्तीची जी प्राइस आहे ती मी तुम्हाला इथे नाही सांगत आहे, तुम्ही मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला व्हॉट्सअपला कळेल की काय काय प्राइस आहे, पण अगदी स्वस्तमध्ये आहे. हो, तुम्ही स्वस्तामध्ये घेऊ शकता. तर व्हिडिओ तुम्ही हा पूर्ण पाहिलाच असेल. जर तुम्हाला आपली ही व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच मी रोज छान छान व्हिडिओज तुमच्यासमोर आता घेऊन येईन. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.